नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळ्यात पाण्याच्या कमतरतेमुळे जनावरांना योग्य प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत नाही, त्यामुळे जनावरांनाही डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो. हे लक्षात घेऊन जनावरांची कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. वाढत्या उन्हाचा त्रास माणसांसोबतच जनावरांनाही होतो. जनावरांच्या शरीराचं तापमान आणि वातावरणातील तापमान यामध्ये फरक पडतो. बाहेरील तापमानाला जुळवून घेण्यासाठी जनावरांच्या शरीरातून घाम निघत असतो, पण जनावरांना शरीराचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी ठराविक प्रमाणात पाणी आवश्यक असतं. उन्हामुळे शरीराची पाण्याची गरज वाढलेली असते, पण पाण्याच्या कमतरतेमुळे जनावरांना योग्य प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत नाही. जर कमी प्रमाणात पाणी घेतलं किंवा आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात ते गमावलं तर त्याचा परिणाम डिहायड्रेशनमध्ये होतो. जनावरांच्या लघवी, मल, घाम तसेच श्वासावाटेही रोज शरीरातून पाणी बाहेर जात असतं. पाण्याबरोबरच शरीर काही प्रमाणात क्षारही गमावतं. शरीरातून पाणी गमावणं ही सामान्य प्रक्रिया आहे, पण पाणी जर जास्त प्रमाणात शरीरातून बाहेर पडत असेल तर मात्र डिहायड्रेशनचा त्रास होतो. डिहायड्रेशनमुळे शरीरातील खनिजे आणि इलेक्ट्रोलाइट्स, सोडियम, पोटॅशियम क्लोराईडची पातळी असमतोल किंवा कमी होते, त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. जनावराला डिहायड्रेशन झाल्यानंतर त्वचेची लवचिकता कमी होते, सतत आळस येणे, त्वचा घट्ट होणे, वजन कमी होणे आणि डोळे कोरडे होतात. त्वचा निस्तेज होते, डोळे खोलवर जातात, तोंडातून लाळ येणं अशी लक्षणे दिसतात. डिहायड्रेशन झाल्यामुळे जनावर अचानक खाली पडू शकते. आता यावरचे उपाय काय आहेत ते पाहूयात. जनावरांना डिहायड्रेशनचा त्रास होऊ नये म्हणून त्यांना स्वच्छ आणि थंड पाणी मुबलक प्रमाणात गोठ्यामध्ये उपलब्ध करून द्यावं. मुक्त संचार, गोठ्यातील पाणी थंड राहावं यासाठी पाण्याच्या टाक्या सिमेंटच्या असाव्यात. शक्य असल्यास त्या पाण्यात मीठ, साखर किंवा गूळ टाकावा. जनावरांना जास्त चावावा लागणारा चारा सकाळी किंवा सायंकाळी द्यावा, कारण चारा चावण्यासाठी जनावरांच्या शरीरात जास्तीची उष्णता तयार होते. तसंच दुपारच्या वेळेस जनावरांना शेतात चरण्यासाठी पाठवू नये. ताण सहन करण्यासाठी शरीरातील बिघडलेल्या क्षारांचा समतोल साधण्यासाठी योग्य प्रमाणात क्षारांचं प्रमाण द्यावं. याशिवाय जनावरांना पशुतज्ञांच्या सल्ल्याने औषधोपचार करावेत. जनावरे थेट सूर्यप्रकाशात येणार नाही याची काळजी घ्यावी. जनावरांना झाडाखाली किंवा गोठ्यात बांधावे. गोठ्यामध्ये जनावरांना हालचाल करण्यासाठी जास्त जागा द्यावी. एकाच जागेवर जास्त गर्दी झाल्यास उष्णता कमी होण्यास जास्त वेळ लागतो, त्यामुळे जनावरांना जास्त उष्णता जाणवते. गोठा हवेशीर असावा. गरम हवा बाहेर जाण्यासाठी व थंड हवा आत येण्यासाठी गोठ्यामध्ये जागा असावी, त्यामुळे जनावरांना श्वसनाचा त्रास होणार नाही. गोठ्याच्या छताला पांढरा रंग द्यावा, त्यामुळे उष्णतेचे परावर्तन होऊन जनावरातील उष्णतेचा त्रास कमी होऊ शकतो. गोठ्याच्या छतावर पालापाचोळा किंवा पाचट टाकावं, त्यावर पाणी शिंपडावं. असं केल्याने छताचे तापमान जास्त वाढत नाही आणि गोठा थंड राहतो. अशा प्रकारचे साधे उपाय केले तर आपल्या जनावराला डिहायड्रेशनपासून वाचवता येतं आणि उत्पादनात येणारी घट कमी करता येते.